नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंदाची महत्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर ही ब्रेकिंग न्यूज सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत हमखास पहा. अत्यंत उपयोगी असणारी ब्रेकिंग न्यूज स्पष्टीकरण या व्हिडिओच्या मार्फत व्हायरल करत आहेत. तर चला आपण करूया बातमीचे स्पष्टीकरण. कर्मचाऱ्यांसाठी खुश खबर, सर्व कर्मचाऱ्यांना मोठी भेट आले नवीन समोर अपडेट दिनांक 20 जानेवारी 2025. या बातमीचे शीर्षक आहे, सरकारकडून सर्व कर्मचाऱ्यांना मोठी भेट आले समोर अपडेट, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, नवा वेतन आयोग, शिपाई, शिक्षक ते अधिकारी कोणाला पगार मिळणार? चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. या संदर्भाने बातमीचे स्पष्टीकरण करूया. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर पहा बातमीचे सविस्तर माहिती. अखेर सरकारने नवा वेतन आयोगाला मान्यता दिली, ज्यामुळे आता 1 कोटीहून अधिक अधिकारी, सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. गेल्या अनेक दिवसापासून चर्चेत असलेल्या अखेर मुद्दा सरकारने मंजूर करून कर्मचाऱ्याला एक मोठी भेट दिली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवा वेतन आयोग हा 8वा वेतन आयोग आहे. आता एक महत्वाचा टप्पा ठरणार असून 1 जानेवारी 2026 पासून लागू होणाऱ्या 8व्या वेतन आयोगामुळे पगार आणि पेन्शन किती वाढणार, चला तर पाहूया. आयोगाच्या शिफारशीनुसार आता कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात मोठी वाढ दिसून येणार आहे. चला पाहूया सर्व लेवलचे मूळ वेतन. स्तर क्रमांक 1 ते 5 शिपाई आणि सफाई कामगारांसाठी लेव्हल आहेत 1 ते 5. लेव्हल क्रमांक 1 रुपये 18,000 वरून 21,300 वाढ होणार. लेव्हल क्रमांक 2 रुपये 19,900 रुपये 23,880. लेव्हल क्रमांक 3 रुपये 1,700 वरून रुपये 26,040 म्हणजे 26,040 रुपये. लेव्हल क्रमांक 4 रुपये 25,500 वरून रुपये 30,600 वाढ होणार. लेव्हल क्रमांक 5 29,200 रुपयावरून रुपये 35,000 35,040 एवढी शिपाई आणि कामगारासाठी एक पाच लेवल वाढ होणार आहे पगारात. स्तर क्रमांक 9, 6 ते 9 प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक आणि ग्रामविकास अधिकारी यांचे लेवल पाहूया आपण. लेवल क्रमांक 6 रुपये 35,400 वरून रुपये 42,480 रुपयाची वाढ होणार आहे. लेवल क्रमांक 7 रुपये 44,900 वरून रुपये 53,800 रुपये वाढ होणार आहे. लेवल क्रमांक 8 रुपये 47,600 वरून रुपये 57,120 रुपये होणार. लेवल क्रमांक 9 रुपये 53,100 वरून रुपये 63,720 रुपये वाढ होणार. अशा प्रकारचे माध्यमिक शिक्षक, प्राथमिक शिक्षक आणि ग्रामविकास अधिकाऱ्यांच्या लेवल आहेत. त्यानंतर स्तर क्रमांक 10 ते 12 वरिष्ठ शिक्षक, सहाय्यक अभियंता इत्यादीसाठी लेवल क्रमांक 10 रुपये 56,100 वरून रुपये 67,320 रुपये वाढ होणार. लेवल क्रमांक 11 रुपये 67,700 रुपयावरून रुपये 81,240 रुपये. लेवल क्रमांक 12 रुपये 78,800 वरून 94,560 रुपये वाढ होणार आहे. ही वरिष्ठ आणि सहाय्यक अभियंतासाठी लेवल गेली. आणि याचबरोबर पेन्शनधारकांसाठी सुद्धा मोठा दिलासा मिळणार आहे. पेन्शनधारकाच्या सध्याच्या पेन्शनमध्ये वाढीचा फायदा होणार असून 900 रुपयावरून 17,200 रुपयापर्यंत वाढ होण्याची शक्यता आहे. आणि यासोबतच महागाई सवलती देखील वाढेल, ज्यामुळे निवृत्ती वेतनधारकाचे आर्थिक स्थैर्य सुद्धा वाढणार आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण लेवल क्रमांक 1 ते 12 आणि पेन्शनधारकाच्या आठव्या वेतन आयोगातील भविष्यात होणाऱ्या वाढीच्या बाबत उपरोक्त दर्शविल्याप्रमाणे माहिती पाहिली आहे. आता 12, 13 ते 18 ची दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये आपण माहिती घेऊन येणार आहोत. तर चला पाहूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये 13 ते 18 ची माहिती. करिता Active Education YouTube चॅनलने या व्हिडिओमध्ये लेव्हल क्रमांक 1 ते 12 पर्यंत सविस्तर माहिती स्पष्टीकरण केले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.